मराठा समाजाचे मोर्चे हे केवळ सरकार विरोधातील संतापातून सुरू आहेत आणि ते दलित विरोधी नाही, त्यामुळे दलित संघटनांनी रस्त्यावर उतरण्याचं कारणच नाहीये असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी नियोजित दलित मोर्चांना विरोध केलाय. इतकंच नव्हे तर दलितांचे मराठा विरोधी मोर्चे निघावेत अशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील काही लोकांची इच्छा आहे आणि त्यामुळे त्या कटातून दलित समाजाने सही सलामत बाहेर पडण्याची गरज आहे असंही प्रकाश आंबेडकर यांनी बोलून दाखवलंय. मराठा समाजाने ॲट्रॉसिटीत बदल करण्याची मागणी केली आणि त्यासाठी राज्यभर लाखोंचे मोर्चेही निघतायत आणि त्याला उत्तर देण्यासाठी दलित महाऐक्यने सुद्धा सोळा तारखेला परभणीत आणि एकोणीस तारखेला नांदेडमध्ये मोर्चा काढण्याची तयारी केली आहे, ज्याच्या नियोजनाची बैठक आज बीडमध्ये पार पडली. प्रकाश आंबेडकर यांच्याशी एक्सक्लुझिव्हली बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी, आपण पाहूया.
महाराष्ट्राच्या समाजकारणात एक लक्षवेधी घटना घडतीये. एकापाठोपाठ एक मराठे मोर्चे निघतायत आणि नेमकी ही घुसळण काय आहे, याच्या पाठीमागची खदखद काय आहे हे समजून घेण्याचा सगळेजण प्रयत्न करतायत. प्रत्येकजण आपल्या परीने अर्थ लावतोय आणि आत्ता आपल्यासोबत आहेत भारिप बहुजन महासंघाचे प्रकाश आंबेडकरजी. सर, काय नेमकं तुम्ही अर्थ लावता या मराठा मोर्चांचा, एकापाठोपाठ जे मोर्चे निघतात आणि काय कारण असावं?
ते मला वाटतं एक एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या सरकारने सहकार क्षेत्रामधला झालेला भ्रष्टाचार किंवा न झालेला भ्रष्टाचार याच्या मोठ्या प्रमाणात चौकशा सुरुवात केलेल्या आहेत आणि या चौकशाच्या माध्यमातून अनेक जणांना त्याची हीट ज्याला आपण म्हणतो ती जाणवायला लागलेली आहे. म्हणजे ही एक वस्तुस्थिती आहे की ज्याच्यामध्ये सहकार क्षेत्र हे असणारं मराठा समाजाकडे होतं, पण हे स असलं तरी आमचा असणारा जो जुना आरोप होता तो आता पुन्हा मी इथे असणारा रिपीट करतोय की हे सगळं सहकार क्षेत्र हे काही मराठा समाजाच्या हातात नव्हतं, तर ते फक्त एकशे एकोण एकोणसाठ कुटुंब जी आहेत तेच ह्याचे असे सहकार क्षेत्राचे मालक होते आणि आजही तेच आहे त्या ह्याच्यामध्ये.
एकोणसाठ संपूर्ण राज्य एकशे एकोण.
एकशे एकोणसाठ एकशे एकोणसाठ अशी जी कुटुंब आहेत ते ह्या सहकार क्षेत्राचे मालक होते आणि त्यांच्याकडेच ही मालकी राहिलेली आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि हे एकमेकांचे नातेवाईक आहेत सगळे, त्याच्यामध्ये इतर मराठ्यांना येण्याची अजिबात मुभा नाही अशी असणारी परिस्थिती आहे. हा एक भाग झाला आहे. दुसरा भाग, खोपर्डीमधली असणारी घटना, एका मराठा समाजाच्या मुलीवरती दोन दलितांनी अत्याचार केला आणि त्याच्यामध्ये तिचा असणारा मृत्यू झाला. पण ह्या घटनेचं सगळ्यात मोठं वै हे म्हणजे की आंबेडकरी चळवळीच्याच कार्यकर्त्यांनी त्या दोघांना पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे.
दुसरं त्याच्यामधलं आहे की त्या मुलाचे जे जे आरोपी आहेत त्यांच्या आईवडिलांनी सांगितले की आम्ही त्यांना वाचवायला जाणार नाही आहोत. आणि ही माझ्या अंदाजे महाराष्ट्रातल्या एक घटना आहे की ज्याच्याबद्दलचा निषेध हा मराठा समाज त्या ठिकाणी असताना व्यक्त करतोय आणि तो व्यक्त करत असताना म्हणतोय की ॲट्रॉसिटी ॲक्ट रद्द करावे करण्यात यावी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं असं त्या ठिकाणी म्हणतोय. आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बाबासाहेबांनी या देशाची घटना दिली, अधिकार दिले लोकांना, मोर्चा काढण्याचाही अधिकार दिला आणि स्वतःचं म्हणणं मांडण्याचाही अधिकार दिला. तेव्हा मराठा समाज या अधिकाराचा वापर करून मोर्चा काढत असेल तर त्याचं आम्ही असं स्वागत करतो.
पण एक मत असं व्यक्त केलं जातं की या मराठा समाजाचे मोर्चे जे निघतायत आणि ज्या संख्येनं निघतायत ते पाहता इतर समाजामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण, असुरक्षितता निर्माण होतीये आणि त्यांच्यासाठी कुठेतरी हा संदेश आहे, अशी एक प्रकारची चर्चा देखील सुरू आहे महाराष्ट्रात,
नाही, मुळात माझ्या मत मता मताच्या याच्याप्रमाणे पहिल्यांदा जे मोर्चे निघाले त्या मोर्चाची भीती अजिबात नव्हती, परंतु ज्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे त्यांचं वक्तव्य आपण बघितलं आणि त्याच्यामध्ये आर एस एस हे असं मोठं आहे, बी जे पी हे असं पुढाकार आहे की ते असं पसरायला लागलेली आहेत की हे सगळे मोर्चे जे आहेत ते दलितांच्या विरोधातले आहेत. म्हणजे त्यांना असं एक अपेक्षा होती की शरद पवारांचा वापर करून शरद पवारांनी जे पहिल्यांदा वक्तव्य केलं की नाही नाही ॲट्रॉसिटीचा फार मोठा दु दुरुपयोग होतोय आणि चार दिवसानंतर ते पुन्हा त्यांची घर वापसी झाली, नाही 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 मराठीच त्याचा वाप दुरुपयोग करतायत, असं जे त्यांचं सगळ्यांचं झालं, तेल टाकायचं होते ते तेल टाकण्याचं कामकाज झालं. शरद पवारांकडून ज्यांना कोणाला काही साध्य करायचं होतं ते साध्य झालं. शरद पवारांना जे काही साध्य करायचं होतं ते असताना साध्य झालं की मराठ्यांची पुन्हा त्यांनी लीग आपली तुटलेली नाळ पुन्हा बांधून घेतली, अशा असा जो सगळा प्रयत्न झाला त्या ह्याच्यामध्ये. परंतु हा जो दुसरा भाग जो आहे की अमर साबळेच्या माध्यमातून राज्यसभेला त्यांना दिल्यानंतर जे काही ते आता मुक्त फळं डिस्ट्रीब्यूट करत चाललेली आहेत, त्यांनी असं म्हटलं की आम्ही असं प्रतिमोर्चे काढू शकतो आणि त्यांच्या वक्तव्यानंतर सुद्धा प्रतिमोर्चे निघाले नाहीत. परंतु ज्या आर एस एसला हे सगळं प्रतिमोर्चे निघाले पाहिजेत, मराठा समाजाच्या विरोधातले प्रतिमोर्चे निघाले पाहिजेत आणि संघाला वाटतं आणि आरागच माजवावी असं जे जे सगळं आहे उद्या हे
असं असं संघाला वाटतंय. म्हणजे म्हणजे एक मिनिट, थोडक्यामध्ये मरा हे मराठा मोर्चे जे आहेत ते दलित विरोधी आहेत असं भासवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
सरकारचा प्रयत्न आहे आणि तसा प्रचारही चाललेला आहे. आर एस एसचा तसा प्रचारही चाललेला आहे की हे मोर्चे दलितांच्या विरोधातले मोर्चे आहेत असं चाललेलं आहे. आणि त्याला आंबेडकरी चळवळीमध्ये असेल किंवा दलित चळवळीमधला जो कार्यकर्ता आहे तो त्याला बळी पडलेला नाही आणि म्हणून आता काही जणांना हाताशी धरून हे मोर्चे काढण्याचा पुन्हा प्रयत्न चाललाय, मराठा समाजाच्या विरोधातले मोर्चे काढ.
आज आज पण तसे बैठका झालेल्या आहेत, म्हणजे बीड, उस्मानाबाद या ठिकाणी दलितांच्या संघटनांचे बैठका झालेल्या आहेत आणि ते मोर्चाचं नियोजन करत आहेत.
तेव्हा माझ्या बऱ्याच जणांशी असणारा संबंधित आहे, मी त्यांना सर सरळ सांगितलेलं आहे की तुम्ही हे जर मोर्चे काढणार असाल तर हे मोर्चे आम्ही काढा असं काही सांगितलेलं नाही, संघटनांनी काढ निर्णय घेतलेला नाही. उलट ह्या मोर्चे काढू नयेत या मताचे आम्ही सगळेजण आहोत. आणि जर तरी तुम्ही काढू काढणार असाल हे मोर्चे तर एक लक्षात घ्या की तुमच्यावरती हा स्टॅम्प लागणार आहे की तुम्ही आर एस एसचे आणि बी जे पीचे बावले झालेले आहात. त्या ह्याच्यामध्ये ज्या कायद्याची चर्चा चार महिन्यापूर्वी लोकसभेमध्ये झाली, मान्यता झाली, त्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या राज्याला त्याच्यामध्ये काडी मात्रही इंटरफिअरन्स करता येत नाही, ही जेव्हा सगळ्यांना माहिती असताना तुम्ही हे प्रतिमोर्चा काढणार असाल तर ह्या प्रतिमोर्चा काढण्याचा तुमचा जो हेतू आहे तो दलितांचा दृष्टिकोन पुढे आणावा म्हणून नाही, तर आर एस एसला जी आर अराजकता माजवायची आहे त्याच्यामधले तुम्ही हस्तक आहात असंच तुमचं फक्त इमेज त्या ठिकाणी होणार आहे. आणि माझी अपेक्षा अशी आहे की गुडविल प्रिवेल होईल आणि हे सगळे मोर्चे निघणार नाही असं मला वाटतंय.
पण मग हे सगळं होत असताना म्हणजे ज्या पद्धतीनं हे सगळं समाजमन ढवळून निघते मराठा समाजातलं, ते होत असताना दलित समाजानं किंवा इतर जातींनी याच्याकडे कसं बघावं?
ते माझं म्हणणं असं की जसं भटक्यांचे आम्ही मोर्चे काढतो, दलितांचे आम्ही मोर्चे काढतो, आदिवासींचे मोर्चे काढतो, त्या प्रतिमोर्चे निघत नाहीत. तेव्हा याही याच्याकडे असताना मराठा समाजाचे मोर्चे जे आहेत ते सरकारच्या विरोधातले मोर्चे, सरकार ते बघून घेईल, त्याच्यामुळे आपण लक्ष घालण्याचं काहीच कारण नाही आहे त्याच्यामध्ये.
आता आपण ज्या ठिकाणी बोलतो तिथं पाठीमागे यशवंतराव चव्हाणांचा पुतळा आहे आणि मराठा समाजावरती म्हणजे पहिल्यांदाच अशा पद्धतीनं रस्त्यावरती उतरण्याची वेळ आलेली आहे, म्हणजे कुठेतरी मराठा नेतृत्व देखील याला कारणीभूत आहे.
बरोबर आहे ना. माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आता किती खरं आहे किती खोटं आहे माहीत नाही मला, ते हे सरकारच सांगेल की किती जणांची त्यांनी इन्क्वायरी लावली ही पहिल्यांदा त्यांनी आकडेवारी बाहेर काढावी. का का ह्या ताबडतोब रिॲक्शन खोपर्डीला आली असती तर मी समजू शकलो असतो. ही रिॲक्शन एक वीस दिवसानंतर आलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याच्यातलं राजकारण कळणारं नाही असं म्हटलं तर नाही. तर म्हणून मी अगोदर म्हणालो की जे इन्क्वायरी झालेले आहेत ते मराठे आणि ज्या जे ज्यांचा सहकार्याशी चळवळीचा नाही असं जो मराठा आहे त्या मराठ्याला ह्या सहकारातल्या चळवळीने वेठीस धरलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. जे मी हे ज्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस त्या जुन्या काळी निघाला आणि त्यावेळेस मग हे सगळे छावा बिवा अमुक सगळ्या संघटना आहेत, या कुठल्याही संघटना त्या काळच्या मराठा समाजातल्या नेतृत्वाला वेठीस धरायला तयार नव्हत्या किंवा त्याच्याबद्दल ब्रही शब्द काढायला तयार नव्हता. तर म्हटलं हे तुम्हाला कोण सिरियसली घेणार आहेत ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तेव्हा आजच्या ह्याच्यामध्ये सुद्धा सर्वसामान्य मराठ्यांनी असणारा हा विचार केला पाहिजे की सहकारामधला जो काही जो काही भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार झाला नसता तर शेतकऱ्यावरती आत्महत्या करण्याची पाळी आलीच नसती.
तेव्हा आत्महत्या करणाऱ्या लावणाऱ्याच्या पाठीमागे आपण उभं राहायचं का, हा गरीब मराठ्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे असं मी त्यांना आवाहन करणार आहे.
तर हे होते प्रकाश आंबेडकर आणि ज्या पद्धतीने मराठा मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघतात त्याच्या पाठीमागं कुठेतरी सहकाराचं गणित आहे, अर्थकारणाचं गणित आहे, पण त्याचवेळी आर एस एसचं गणित आहे असा त्यांचा थेट आरोप आहे. आणि त्याशिवाय हे जे मोर्चे आहेत ते दलित विरोधी नाही आहेत आणि ज्या प्र-, प्रमाणे लोकशाहीत प्रत्येक संघटनेला, प्रत्येक जात समूहाला आपले म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे मराठे देखील मोर्चे काढतायत असं प्रतिपादन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी Delhi.